नमस्कार मित्रांनो, आज के भागात आपण जाणून घेऊया सेंद्रिय खताचा परिचय आणि महत्त्व. सेंद्रिय खते, जी नैसर्गिक उत्पादने आहेत, शाश्वत पीक वाढीसाठी शेतकरी वापरतात. शेतातील शेणखत, हिरवळीचे खत, पिकांच्या अवशेषांपासून बनवलेले कंपोस्ट आणि इतर शेतातील कचरा, गांडूळ खत, तेल केक आणि प्राण्यांची हाडे आणि कत्तलखान्यातील कचरा यासारख्या जैविक कचरा यासह विविध प्रकारचे सेंद्रिय खत उपलब्ध आहेत. खत या शब्दाचा मूळ अर्थ हातांनी काम केलेले असा होता, परंतु हळूहळू माती सुधारू शकणाऱ्या कोणत्याही प्रक्रियेस लागू होऊ लागला. मातीतील सेंद्रिय कार्बन मातीच्या पोषक सायकलिंगमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते आणि टिकाऊपणा प्राप्त करण्यासाठी देखील ते मौल्यवान आहे. पीक जमिनीतून मोठ्या प्रमाणात वनस्पती पोषक द्रव्ये काढून टाकते. विशेषतः पीक उत्पादनाच्या सध्याच्या स्तरावर NPK पोषक द्रव्ये काढून टाकणे 125 किलो हेक्टर वार्षिक असा अंदाज आहे, तर वार्षिक जोडणी 75 किलोपेक्षा जास्त नाही. परिणामी जमिनीमधला मातीचा पोषक साठा कमी होते. भरपूर रासायनिक खते वापरणे आणि पुरेशा नैसर्गिक सेंद्रिय पोषक स्रोतांचा वापर न केल्याने जमिनीचे नुकसान होऊ शकते आणि शेतकऱ्यांना सातत्याने पिके घेणे कठीण होते. त्यामुळे जमिनीच्या आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. मातीतील सेंद्रिय पदार्थ ही मातीची सुपीकता आणि उत्पादकतेची गुरुकिल्ली आहे. सेंद्रिय पदार्थांच्या अनुपस्थितीत माती वाळू, गाळ आणि चिकणमाती यांचे मिश्रण असते. सेंद्रिय पदार्थ मातीला निरोगी बनवतात आणि सजीवांच्या वाढीस मदत करतात. सेंद्रिय पदार्थ जमिनीच्या भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्मांसाठी किती उपयुक्त आहेत हे माहीत असूनही आधुनिक शेतीमध्ये त्याचा पुरेसा वापर होत नाही. सेंद्रिय कचऱ्याचा जमिनीत नियमित पुनर्वापर करणे हा जमिनीत योग्य प्रमाणात सेंद्रिय पदार्थ ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. जमिनीतील सेंद्रिय पदार्थांचा पुनर्वापर करणे हे आधुनिक शेतीचे नियमित वैशिष्ट्य बनले पाहिजे. पारंपरिक शेतीमध्ये भारतातील पिढ्यानपिढ्या वनस्पती आणि प्राण्यांच्या कचऱ्याचा वनस्पतींच्या पोषक द्रव्यांचा स्रोत म्हणून वापर ही स्वीकारलेली पद्धत होती. आधुनिक शेती पद्धतींमध्ये सेंद्रिय खतांचा वापर आणि हिरवळीच्या खतांचा वापर करणे पुरेसे महत्त्वाचे मानले जात नाही. सेंद्रिय खतांचे महत्त्व. 1. सेंद्रिय खत मातीच्या कणांचे समूह तयार करून मातीची रचना टिकवून ठेवण्यास मदत करते, ज्याला एकत्रित म्हणतात, ज्यामुळे ते नष्ट होते आणि काम करणे सोपे होते. पाणी अधिक सहजतेने घुसते आणि झिरपते. मातीची दाणेदार स्थिती वायुवीजन आणि पारगम्यतेसाठी अनुकूल परिस्थिती राखते. 2. यामुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. सेंद्रिय पदार्थ मातीला जास्त पाणी धरून ठेवण्यास मदत करतात, विशेषतः वालुकामय आणि चिकणमाती जमिनीत. जास्त सेंद्रिय पदार्थ असलेली माती देखील पाणी शोषून घेण्यास आणि टिकवून ठेवण्यास त्याशिवाय मातीपेक्षा चांगली असते. 3. सेंद्रिय पदार्थांमुळे पृष्ठभागावरील प्रवाह आणि धूप कमी होते, कारण तेथे चांगली घुसखोरी होते. 4. मातीच्या पृष्ठभागावर सेंद्रिय पदार्थ किंवा सेंद्रिय खत वापरल्याने वाऱ्याच्या धुपामुळे होणारी मातीची हानी टाळता येते. 5. मातीचा पृष्ठभाग खडबडीत सेंद्रिय पदार्थांनी मल्चिंग झाकल्याने उन्हाळ्यात माती थंड आणि हिवाळ्यात अधिक उबदार राहते. बाष्पीभवनामुळे वाया जाणाऱ्या पाण्याचे प्रमाणही कमी होण्यास मदत होते. 6. सेंद्रिय पदार्थ जमिनीत राहणाऱ्या सूक्ष्मजीवांसाठी ऊर्जेचा स्रोत आहे. 7. सेंद्रिय पदार्थ हे रासायनिक घटकांचे संचयन आहे जे वनस्पतींना वाढण्यासाठी आवश्यक आहे.
सेंद्रिय पदार्थामध्ये मातीतील बहुतेक नायट्रोजन तसेच फॉस्फरस आणि सल्फरचे महत्त्वपूर्ण प्रमाण असते. जसजसे ते तुटते तसतसे ते वनस्पती वाढण्यास मदत करण्यासाठी ही पोषक तत्वे तसेच हार्मोन्स आणि प्रतिजैविक सोडते. सेंद्रिय खत वनस्पतींसाठी सर्व आवश्यक पोषक तत्वे देखील पुरवते, परंतु मर्यादित प्रमाणात. 8. नव्याने समाविष्ट केलेले सेंद्रिय पदार्थ अम्लीय मातीत फॉस्फरस अधिक सुलभ बनविण्यास मदत करतात. 9. सेंद्रिय पदार्थ तोडून तयार होणारी सेंद्रिय आम्ल क्षारीय मातीचा कमी करण्यास मदत करू शकते. 10. नव्याने जोडलेले सेंद्रिय पदार्थ मातीच्या जीवनासाठी अन्न पुरवतात, जसे की गांडुळे, मुंग्या आणि उंदीर. हे जीव मातीचा निचरा आणि हवा परिसंचरण सुधारण्यास मदत करतात. गांडुळे फक्त पुरेशी सेंद्रिय पदार्थ असलेल्या मातीतच वाढू शकतात. 11. जेव्हा सेंद्रिय पदार्थ तुटतात तेव्हा ते सेंद्रिय ॲसिड आणि कार्बन डायऑक्साईड तयार करतात, जे पोटॅशियम सारख्या खनिजांना विरघळण्यास मदत करतात आणि त्यांना वनस्पतींसाठी अधिक सुलभ बनवतात. 12. ह्युम्स अत्यंत विघटित सेंद्रिय पदार्थ पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारख्या विनिमयोग्य केशन्स साठवतात. ह्युम्स अमोनियम खतांना अशा स्वरूपात धरून धुण्यास मदत करते जे वनस्पती सहजपणे घेऊ शकतात. 13. सेंद्रिय पदार्थ बफरिंग एजंट म्हणून काम करून जमिनीतील आणि रासायनिक अभिक्रिया स्थिर ठेवण्यास मदत करू शकतात. 14. जैविक क्रियाकलाप वाढल्यामुळे जे पोषक घटक कमी आहे खोली वनस्पतींना उपलब्ध करून दिली जाते. 15. हे मातीचे भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म सुधारते. 16. जमिनीत CNचे प्रमाण राखण्यास मदत होते आणि सुपीकता देखील वाढते आणि मातीची उत्पादकता.